माझ्यासाठी जगणाऱ्या, माझ्या प्रत्येक सुखदुःखात साथ देणाऱ्या, माझी ढाल बनून उभे राहणाऱ्या, माझं प्रत्येक काम करून देणाऱ्या, हातातली सगळी कामं सोडून मला बसस्टँडजवळ असताना सुद्धा सोडण्याचा हट्ट करणाऱ्या, ऋग्वेदवर मी चिडले की माझ्यावर खोटं खोटं रागावणाऱ्या, अगदी सहजगत्या मला न पटलेली गोष्ट पटवून देणाऱ्या, शाळा सुटली की घड्याळाकडे बघणाऱ्या, माझी सगळी स्वप्न पूर्ण करणाऱ्या माझ्या धन्याला आणि ऋग्वेदच्या बाबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बनवायचा असं ठरवलं आणि कॅप्शन हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. म्हटलं तरी चला आधी फोटोज तरी सिलेक्ट करूयात आणि म्हणून मी माझ्या फोनच्या गॅलरीमध्ये गेले आणि फोटोज शोधायला लागले. ते फोटोज बघत असताना माझं मन मला बळजबरीने भूतकाळात घेऊन गेलं आणि सगळ्या आठवणी अगदी तब्बल आठ वर्षानंतर ताज्या तवान्या होऊन माझ्या डोळ्यांसमोर फिरायला लागल्या. आणि त्यावेळेस या गोष्टीची जाणीव झाली की खरंच आपण दोघांनी पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात आलं. आणि तब्बल आठ वर्षांनी आठवताना मन मात्र माझं आनंदाने भरून गेलं. समर्पणाचं दुसरं नाव आहे आपलं नातं, विश्वासाची गाथा आहे आपलं नातं. आणि मी अभिमानाने म्हणेन की प्रेमाचं उत्तम उदाहरण आहे आपलं नातं. नवरोबा, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. तुमच्यासोबत हा संसार करताना कसे दिवस गेले हे कळलं सुद्धा नाही. माझ्या प्र प्रत्येक सुखदुःखात माझ्यासोबत उभे राहिलात. मला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाहीत. आपल्यातील हे प्रेम असंच टिकून राहू देत आणि हे वर्ष असेच येत राहू देत अशी मी देवाकडे प्रार्थना करते. Happy anniversary to dearest hubby. Thank you.